म्हण मध्ये राष्ट्रवादी आणि भाजपाने शक्ती प्रदर्शन करत भरले नगरपालिकेच्या उमेदवारीचे अर्ज महाडमध्ये कुठेही दुर्बीन लावून आणि जाड भिंगाचा चष्मा घालून सुद्धा विकास दिसत नाही खासदार सुनील गडकरे यांचा मंत्री भगतसेट गोगावले यांच्यावरती नाव न घेता हल्ला बोल महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर आज रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी महाड शहरातून शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या उमेदवारीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले महाडचे दैवत जातमाता मंदिरापासून रॅलीला सुरुवात करत बाजारपेठेतून ही रॅली महाड नगरपालिकेच्या कार्यालयापर्यंत आणत शक्ती प्रदर्शन करत खासदार सुनील तटकरे आणि भाजपा राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महाड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचा आणि इतर नगरसेवक पदाचे अर्ज दाखल करण्यात आले यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी मंत्री भरतसिंग गोगावले यांच्यावरती टीकास्त्र सोडत महाशहरामध्ये शहरामध्ये आणलेला निधी दुर्बीण लावून किंवा जाड जाडभिंगाचा चष्मा घालून सुद्धा पाहायला मिळत नाही असा गंभीर आरोप केला आहे तर राज भाजप राज्यसभा खासदार यांनी मात्र सावध भूमिका घेत युतीमध्ये कुठेही बिघाडी नसल्याचं सांगत भविष्यात आम्ही युतीमध्ये दुरावा निर्माण होणार नाही अशी दक्षता घेऊ असे म्हटले आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने आता महाडच्या राजकारणात येणाऱ्या काळात कुठल्या स्तरापर्यंत जाऊन पोचतो हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे आणि भाजप युती जोरदार शक्ती प्रदर्शन जो आजचा बा वाटी प्रतिक्रिया काय भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादीच्या युतीने आज महानगरपालिकेचा युतीचा अर्ज या ठिकाणी नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवारांचा आज आम्ही या ठिकाणी प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये सादर करत आहोत यामध्ये प्रामुख्याने राज्यसभेतील माझे सद सहकारी खासदार धरशीलजी पाटील आणि दोन्ही पक्षाचे सर्व प्रमुख मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत ज्यांच्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या शहरामध्ये देण विकास घडल्या त्या स्नेहल देतीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत बिपिन दादानीसुद्धा या नगरपालिकेमध्ये नेतृत्व केलेलं आहे अशा अनुभवशील नेतृत्वाच्या माध्यमातून उद्याच्या भवितव्यामध्ये काय करण्यासाठी आम्ही दोन्ही पक्ष सज्ज झालेलो आहोत शिवसेने आपल्यापैकी अनेकांनी गेल्या दोन महिन्यातल्या कितीतरी बातम्या दिलेल्या आहेत की ज्यामध्ये मला उद्देश होऊन काही की शब्द व्यक्त करत आमच्याशी युतीच करायची नाही असं घोषित केलं गेलं महाडच्या नेत्याने पण केलं आलिबागशाही केलं कर्जत खालापूरचे जो दोन पावले नेहमीच पुढे राहिलेत अशा वेळेला ज्यांच्याकडनं ही भावना प्रकट झाली त्याच्यामुळे त्या संदर्भातला विचार समोर त्या ठिकाणी नव्हताच भारतीय जनता पक्षाशी आम्ही विचाराने जोडलं गेलेलो आहोत देशाचे गौरवशाली पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शाह यांच्याजवळ चर्चा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा घटक पक्ष म्हणून देशपातीवरती राज्य पातीवरती जिल्हा पातीवरती सहभागी झालेला आहे स्वाभाविक शिवसेनासुद्धा एक घटक पक्ष आहे पण त्यांनी केलेली वक्तव्य किंवा कालसुद्धा पेंडला ज्या पद्धतीने अलिबागच्या आमदारांनी केलेली वक्तव्य आहेत ही निंदनीय आहेत भारतीय जनता पक्षाचे एक वरिष्ठ नेते सतीश धारप यांच्याबद्दलची कालची केलेली वक्तव्य तसं बघितलं तर सतीश धारपाला कोणी विकत घेऊ शकत नाही पण ज्या पद्धतीने वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला गेला न्युनागंडाने पछाडलेली भयगंडांनी पछाडलेली माणसं अशापेक्षा वक्तव्य वे करत आहेत परंतु भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेटाने या जिल्ह्यामध्ये माहितीच्या माध्यमातून काम करणार आहे महाडच्या मतदारांच्या समोर खूप अजिंठे आहेत कारण गेले चार वर्ष इथे स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत अशा वेळेला जे म्हटलं गेलंय मी अनेकांचं वक्तव्य ऐकतो की महाड शहरामध्ये काही हजार कोटी रुपयाचा निधी आणणार शहरामध्ये मी फिरलो दुर्बीण लावून बघितलं भिंगाचा चष्मा लावला तर मला तसं काय कुठं दिसल्याचं पाहायला मिळालं नाही प्राथमिक शाळेची दुर्दैवी अवस्था बघितली ते पाहिल्याच्या नंतर कुठे नेऊन ठेवला आहे महाड अशी स्थिती गेल्या चार वर्षात झालेली पाहायला मिळते अजून खूप काय वेळेवरती बोलायला शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी असं म्हणत स्वतःचा पक्ष बुडाला तरी चालेल दुसऱ्याचा देखील बुडवण्याचा ट्रेंड रायगडच्या राजकारणात येत आहे तुमच्याकडे बोट आहे त्यांना किती पण बोट दाखवू द्या एक बोट त्यांच्याकडे जात ते विसरतात एक बोट माझ्याकडे देताना चार बोट त्यांच्या अंगावरती जातात हे विसरतात निसर्गाचा धर्म आणि नियम विसरणाऱ्या माणसांच्या पुढे माझ्यासारख्या छोट्या पावरानी काय बोलावं एकत्रित घटक पक्ष म्हणून सत्तेत असताना भाजप आणि राष्ट्रवादीच का निवडली आणि शिवसेनेला बाजला का केलं नाही महाडमध्ये कसं आहे ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्ष आपापल्या कार्यकर्त्याला संरक्षित करत असतो त्यामुळे स्थानिक परिस्थितीनुसार वेगवेगळ्या वेग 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 युती या ठिकाणी घडत असतात पण एक गोष्ट शंभर टक्के खरी आहे की महायुतीचे तिन्ही पक्ष या महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करत आहेत आणि त्यापैकी दोन पक्ष आज महाडमध्ये एकत्रित आलेले आहेत त्यामुळे इथे दोन पक्ष महायुतीतले एकत्रित आले असल्याकारणानं इथे महायुतीचा विजय या ठिकाणी निश्चित आहे महायुतीमध्ये जर एक ला एक का एकत्र असतात तर वेगळं इलेक्शन लागलं नसतं किंवा एक साईड सीट आले असते भरपूर मतांनी आता वाटत नाही का हो साहजिक आहे मग प्रयत्न का झाले प्रयत्न होतील अजूनही करू अजूनही अजून एकच इलेक्शन झालेलंय पुढला पुढल्या इलेक्शनला करू दादा दादा ही जी युती आहे राष्ट्रवादी आणि भाजपची ही आता उघड झालंय की शिवसेनेच्या जिवारी लागलंय खास करून अलिबागचे आमदार महेंद्र दळवीनी काल पेणमध्ये टीका केली राष्ट्रवादीवर करताना सोबत भाजपला पण टार्गेट केलंय कसं म्हणतो नाही मी ती काही टीका काही पाहिलेली नाही ऐकलेली नाही मी सुद्धा संयमी कार्यकर्ता आहे आणि संयमी कार्यकर्ता असल्या कारण सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न मी, मी शेवटपर्यंत या ठिकाणी करणार आहे त्याचवेळी ज्याच्याशी ज्या ज्या ठिकाणी युती होईल त्यांच्याशी सुद्धा त्या त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणानं करण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न नाही एकशे दहा टक्के खात्रीनं राहील धन्यवाद आगामी जिल्हा परिषदेला पण ही युती राहणार आहे असं अलिकेत भाई तटकरे बोलले होते त्यावर काय निश्चित सिघांना मी एकत्रित करण्याचा मी प्रयत्न करतो <laughs>